नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राज्यभरात गणेशोत्सवाची धामधूम सुरू असून 27 ऑगस्टला लाडक्या बाप्पाला आपल्या घरात आगमनासाठी सर्वच भक्त आतुर झालेले आहेत. यासाठी सकाळपासूनच CHANDUR रेल्वे शहरामध्ये भक्तांनी लाडक्या बाप्पाच्या स्वागताच्या तयारीसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळत आहे. शहरात सर्व गणेश मंडळाचे आगमन डीजेच्या आवाजात, ढोल ताशाच्या गजरात, फटाक्याच्या आतिषबाजीत सह वाजत गाजत शहरात गणरायाचे आगमन झाले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.
आज गणेश चतुर्थीच्या पर्वावर सर्व चांदूरवासियांना शुभेच्छा देतो आणि आमच्या युवक गणेश मंडळाचा हा गणपती 51व्या वर्षात सध्या पदार्पण करत आहे. या मंडळाने अनेक कार्यकर्ते दिले, अनेक स्वयंसेवक घडवले आणि अनेक राजकीय पुढारी सुद्धा या मंडळातून घडले. विशेषतः म्हणजे हा वार्ड आमचा गरिबांचा असून त्या सर्व एकतेने एकतेचं प्रतीक घडवतात. आणि या गणपतीच्या एक विशेषता आहे का या गणपती जेव्हापासून आम्ही बसवतो तिथे आम्ही एक परमनंट गणपतीचं मंदिर सुद्धा उभारलेलं आहे आमच्या चौकामध्ये, खडकपुऱ्यामध्ये, आणि त्याची दैनंदिन पूजा होते. म्हणजे हा गणपती आपण आज आज गणपतीच्या वेळेसच पूजा करत नाही, पण निरंतर तिच्या नेहमी अखंड ज्योत राहून तिथे पूजा चालत राहतात. आणि हे गणपतीचं आमचं दैवत आहे आणि आमच्या युवकांना एक प्रेरणास्थान आहे. आमच्या मंडळाचे कबड्डीचे टीम, पुन्हा सांस्कृतिक कार्यक्रम, बाकीचे जे आम्ही जे कार्यक्रम घेतो हे आमच्या मंडळाच्या मार्फतच चालते आणि याला आमच्या बाप्पाचा आशीर्वाद आहे आणि असाच आशीर्वाद नेहमी राहील अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बोल गणपती गजानन महाराज.
गणपतीचे जोरदार आगमन झालेले आहे शहरामध्ये, भव्य जल्लोषात, काय सांगा?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा युवक गणेश मंडळाचा गणपती मोठ्या थाटामाटात त्याचे आगमन झालेले आहे. दरवर्षी युवक गणेश मंडळातर्फे मोठ्या प्रमाणात या गणपतीचं आगमन होते. तसेच स्थापना झाल्यानंतर गणेश मंडळातर्फे 10 दिवस सर्व सांस्कृतिक कार्यक्रम केला जाते. तसेच आरोग्य शिबिरे सुद्धा घेतल्या जाते. गेल्या 50 वर्षाची या गणपतीला परंपरा आहे, ती परंपरा आज सुद्धा कायम आहे. या गणेश मंडळातर्फे दरवर्षी मोठ्या स्वरूपात महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. या महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये दरवर्षी पुरणाच्या पोळीचा कार्यक्रम असते. यावर्षी सुद्धा 7 क्विंटल पुरणाच्या पोळीचा कार्यक्रम करण्याचा मनोदय युवक गणेश मंडळाच्या सर्व सदस्यांनी घेतलेला आहे. या सर्व गोष्टीचा सर्व गाववासियांनी लाभ घ्यावा. तसेच येणाऱ्या 2 तारखेला भव्य दिव्य असा आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात निशुल्क असे आरोग्य शिबिर औषधी वाटपासहित घेतलेलं आहे. त्या आरोग्य शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मंडळातर्फे विनंती करतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बोल गणपती गजानन महाराज की.